निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरमध्ये सर्व सोयी सुविधा उपयुक्त ऑफिस भाड्याने देणे आहे. 620 स्क्वेअर फूट कार्पेट एरिया, निर्माण स्टेला बिल्डिंग, डॉक्टर होन हॉस्पिटल समोर, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9764473476 किंवा 9096051516. तर त्वरा करा, आपलं ऑफिस आजच बुक करा. जय हिंद कला महोत्सवातून बालकांच्या कलागुणांना मोठा वाव. 7200 विद्यार्थ्यांच्या सहभागातील हा जय हिंदचा आनंद महोत्सव. 3 दिवस विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या 21 कलांचं शिक्षण देण्यात येत आहे. निरोगी समाज निर्मितीसाठी कार्यरत असलेल्या जय हिंद लोकचळवळीच्या वतीनं विद्यार्थ्यांना विविध कलांचं प्रशिक्षण देण्याकरता आयोजित केलेला हा भव्य कला महोत्सव नक्कीच आनंद महोत्सव ठरणार आहे. यामुळे अनेक बालकांच्या कलागुणांना मोठा वाव मिळणार आहे, असं प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी शिक्षण मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे जय हिंद लोकचळवळीच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय कला महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत संस्थापक अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, बालभारतीचे अधिकारी डॉक्टर अजितकुमार लोळगे, पुणे येथील व्यवसाय मार्गदर्शन केंद्राच्या दीपाली जोगदंड, राजेंद्र वाकळे, डॉक्टर रामदेवराव गुंजाळ, प्रकल्प प्रमुख प्रकाश पारखे आदी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना माजी शिक्षण मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले, संगमनेरमध्ये सातत्याने विविध सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन होत असतं. यामधून अनेकांना सहभागी होता येतं. यावर्षी होणाऱ्या कला महोत्सवातून 7200 विद्यार्थी सहभागी होणार असून ते एकाच वेळी समूहगान करणार आहेत. हे अत्यंत कौतुकास्पद ठरणार आहे. गायन, वादन याचबरोबर वेगवेगळे छंद हे विद्यार्थ्यांनी जोपासले पाहिजे, त्यामुळे जीवनाचा आनंद मिळतो. 3 दिवसातील या कला महोत्सवातून स्क्रीन पेंटिंग, अक्षरलेखन, मातीकाम, निसर्गचित्र, स्क्रीन प्रिंटिंग, सौंदर्य प्रसाधनं असे वेगवेगळ्या प्रकारच्या कलांचं प्रशिक्षण तज्ज्ञ व्यक्तींकडून विद्यार्थ्यांना मिळणार आहे. या सर्वांचा आनंद घ्या. व्यक्तिमत्व परिपूर्ण करण्यासाठी अभ्यासाबरोबर खेळ आणि छंदही महत्त्वाचे असून हा कला महोत्सव पाहण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांबरोबर पालकांनी उपस्थित राहावं, असंही माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले आहेत. Rajsatta news bureau, Sangamner.